पंढरपूरपासून अवघ्या पंधरा मिनिटाच्या अंतरावर पंढरपूर करकंब रस्त्यावर धोत्रेज ग्रँड प्रायव्हेट लिमिटेड घेऊन आले आहेत पंचतारांकित सुविधांनी युक्त हॉटेल ग्रँड. तसेच पुण्या मुंबईच्या धर्तीवर सर्व सुविधांनी युक्त hotel Shreyas restaurant, veg non veg permit room bar, प्रशिक्षित कुक व होस्टिंग सेवा हॉटेल ग्रँड मध्ये उपलब्ध आहेत. पन्नास एसी रूम्स, पस्तीसशे स्क्वेअर फूट फुटाचा सुसज्ज बकवेट हॉल, भव्य एसी सूट्स, टेरेस गार्डन, भव्य लॉन आणि चेंजिंग रूम सहित स्विमिंग टँक, प्रशस्त पार्किंगची सुविधा. पंढरपूर नजीक असलेल्या हॉटेल ग्रँड या सुसज्ज आणि पंचतारांकित सुविधांनी युक्त hotel grand, hotel Shreyas restaurant, veg non veg permit room bar, Pandharpur Karkamb road. संपर्क शून्य एकवीस शहाऐंशी चोवीस बावीस पंचेचाळीस.
ताज्या घडामोडी पाहण्यासाठी आमच्या यूट्यूब चॅनलवरील पी व्ही एन म्हणजेच पंढरी वार्ता या न्यूजला सबस्क्राईब करा आणि शेजारील बेल आयकॉनवर क्लिक करा.
परळीत ईव्हीएम सोबत छेडछाड करण्यात आली आहे, त्यासाठीच मला बाजूला करण्यात आलं आणि त्यानंतर अकाउंटवर दहा लाख रुपये देण्यात आल्याचं निलंबित पोलीस उपनिरीक्षक रणजित कासले यांनी सांगितलंय. वाल्मिक कराडचा एन्काउंटर करण्यासाठी धनंजय मुंडे यांची ऑफर होती असा आरोप त्यांनी पुन्हा एकदा केलाय. रणजित कासले हे पुणे विमानतळावर आले आणि ते बीड पोलिसांना शरण जाणार आहेत. त्यापूर्वी त्यांनी माध्यमांशी संवाद साधलाय. यामध्ये धनंजय मुंडेंपासून ते मुख्यमंत्री फडणवीसांपर्यंत आणि बीड पोलिसांपासून ते I A S I P S अधिकाऱ्यांपर्यंत सगळ्यांवर रणजित कासले यांनी आरोप केलेत. रणजित कासले यांनी याआधी व्हिडिओच्या माध्यमातून धनंजय मुंडे यांच्यावर कराडचा एन्काउंटर करण्यासाठी कोट्यवधींची ऑफर दिल्याचा आरोप केलाय. त्यानंतर त्यांना निलंबित करण्यात आलं होतं. त्यांच्यावर गुन्हाही दाखल करण्यात आलाय. आता रणजित कासले हे पोलिसांना शरण जात आहेत.
आरुषी सिंह यांची आज मी एक तास भेट घेतलेली आहे.
कोण आहे ते?
आरुषी सिंह काही दिवसापूर्वी दिल्लीच्या मुख्यमंत्री होते, तर त्यांनी माझा प्रश्न ते उपस्थित करणार.
बर.
एक तास आमची चर्चा झाली आज.
बर.
तर बघू आता ते त्या वरच्या लेवलवरती, म्हणजे त्याला काय म्हणतात, आपल्या भारत भारत लेवलवरती हा प्रश्न ईव्हीएमचा. तुम्ही पण हाच प्रश्न उचला मित्रांनो. ईव्हीएम जवळ फक्त तीन चार प्रश्न ऐका, नीट ऐकून घ्या की यांची ड्युटी काय होती, ईव्हीएम जवळची ड्युटी का काढली, यांना आराम का दिला, रेस्ट का दिला, आणि यांचं त्या दिवशीचं लोकेशन काय आणि यांच्या अकाउंटवर दहा लाख का जमा झाले. बस सगळे उत्तर मिळते.
कोणी कोणी केली? कोणी जमा केली?
धनंजय मुंडे कॅश पकडली होती ती आणि ईव्हीएम पशी तुम्ही थांबायचं नाही.
धनंजय मुंडे स्वतः
परत परत विचारू नका. स्वतः येतात का? तुम्ही पैसे पैसे घेतले वाचले वाचले तुम्ही पैसे घेतले, तुम्ही पैसे सांगितले.
तुम्ही पैसे
हो, मला
त्यांनी
माझ्या
वाल्मिक कराड तुमची भेट नेमकी कुठे झाली, कशी झाली होती?
एक परळीच्या वरती राखेचं ज्या ठिकाणी हे ना सेंटर आहे ना, त्याच्यावरती आमची राहण्याची सोय केली होती. त्या ठिकाणी लोकेशन काढलं तरी मला असं बोलता येत नाही. नाही घ्यायचं तर घ्या ना.
मला डिस्टर्ब करू नका. अवकाश नाही, माझा बीपी पुन्हा वाढतो. एक एक प्रश्न विचारा, एक एक प्रश्न विचारा ना तुम्ही.
वाल्मिक कराडची भेट भेट कुठे झाली, कशी भेट झाली, काय ठरलं?
ज्या ठिकाणी मंगल कार्यालयामध्ये आमची राहण्याची व्यवस्था केली होती त्या ठिकाणी ते आले होते. त्या ठिकाणी
काय ठरलं होतं, काय ठरलं होतं नेमकं तुमचं आणि कोण कोण होतं त्या बैठकीत?
ठरलं काय नाही, तुम्ही शांत राहण्यास मला सांगितलं होतं.
कोण कोण होतं त्या बैठकीत?
तुम्हाला रिझर्व्ह ठेवेल, तुम्ही फक्त शांत राहा. ज्याप्रमाणे तुम्ही पहिले कारवाई केली, लोकसभेलाही तुम्ही कारवाई केली होती, बोगस मतदान तुम्ही करू दिलं नव्हतं लोक- लोकसभेला अं, लोकसभेला तर तुम्ही हे करू नका एवढं त्यांनी सांगितलं होतं.
कासलेजी आता कासलेजी आता आपण आपण
असे असे किती लोकांना पैसे दिले असतील? असे किती लोक असतील, असतील?
भरपूर लोक आहेत, भरपूर आहेत. आमचे सचिन पानकर साहेब सुद्धा आहेत. सचिन पानकर हे आहेत, ते मला बोललेले पैसे आले तुमच्याकडे, ते भेटतात तर तेव्हा ओपन करू नका, नाही तर तेही जातील आणि सस्पेंड व्हाल, डिसमिस व्हाल. सचिन पानकर ऍडिशनल एस पी जे चार वर्ष झाले एका ठिकाणी ठाण मांडून आहे, जे वाल्मिक कराडच्या.